या हिवाळ्यात आम्ही गावी गेलो होतो आणि माझं गाव म्हणजे सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं कोकण. आज मी तुम्हाला आमच्या कोकणातली बाग आणि बागेत असलेली झाडे दाखवणार आहे. ही आहे आमच्या कोकणातली बाग. ही जेवढी साफ दिसते ती तेवढी साफ ठेवायला खूप मेहनत करावी लागते. माझ्या मम्मी पप्पांनी खूप मेहनत करून या बागेत सुपारी आणि नारळाची एवढी झाडं लावली आहेत. या सुपारीच्या फोपळीला सुपारी लागायला दहा वर्ष, तर नारळीच्या माडालाही नारळ लागायला पाच ते दहा वर्षे लागतात. म्हणजे तुम्ही अंदाज लावू शकता ही फळं मिळवण्यामागे किती वर्षाची मेहनत आहे, किती वर्षाचे कष्ट आहेत. गावी आलं की पहिलं काम म्हणजे बाग एक्सप्लोअर करणं. कुठे कोणती झाडं लावली आहेत, लावलेली झाडं रुजली आहेत की नाही ते बघणं. मी आणि माझी मम्मी असंच पूर्ण बाग फिरून येतो. माझ्या पप्पांनी हे गरम मसाल्याचं झाड पावसाळ्यात लावलं होतं. आता त्याचीही वाढ खूप छान झाली आहे. आणि हे जे हिरवंगार दिसत आहे ते आहे आलं, जे आपण चायमध्ये टाकतो. याला लावून दोन वर्षे झाली आहेत आणि या मे महिन्यात याला आम्ही आता खतून काढू. आलं पूर्णपणे नीट तयार व्हायला एक वर्षाचा कालावधी लागतो. हे आलं काढण्यासाठी पूर्ण तयार आहे, तुम्ही बघू शकता. ही मी तुम्हाला आमच्या बागेची मिनी टूर करून दिली.